चला, आज एका अशा अविश्वसनीय आणि प्रेरणादायी कथेमध्ये जाऊया, जे विश्वासाचं सामर्थ्य आणि देवाच्या अद्भुत योजनांची आठवण करून देते. ही गोष्ट आहे डॉन आणि कॅरोल रिचर्डसन या एका धाडसी मिशनरी जोडप्याची. बरं का, 1962 साली त्यांनी देवाच्या सेवेसाठी आपलं आयुष्य अक्षरशः पणाला लावलं आणि न्यू गिनीच्या घनदाट अज्ञात जंगलात पाऊल ठेवलं. त्यांनी तिथे जे काही अनुभवलं ते फक्त एक धाडसी कार्य नव्हतं, तर ते होतं मानवी हृदयाला स्पर्श करणाऱ्या देवाच्या प्रेमाचं एक जिवंत उदाहरण.
जरा कल्पना करा, एक असं जग जिथे लोक जमिनीपासून 40-50 फूट उंच झाडांवर घरं बांधून राहतात. हो, हे होतं सावी लोकांचं जग. शतकानुशतके बाहेरील जगापासून पूर्णपणे अलिप्त, निसर्गाची आव्हानं आणि आपापसातले संघर्ष या सगळ्यांना तोंड देत जगणारी ही एक जमात होती. त्यांचं जीवन, त्यांच्या प्रथा, सगळंच काहीतरी वेगळं होतं.
आणि इथेच रिचर्डसन जोडप्यासमोर एक प्रचंड मोठं आव्हान उभं राहिलं. सावी लोकांच्या संस्कृतीमध्ये विश्वासघात करणं हे शौर्याचं लक्षण, म्हणजे एक सद्गुण मानला जायचा. विचार करा, अशा ठिकाणी जिथे मैत्रीचा उपयोगच शत्रूला प्रेमानं जवळ आणून त्याला मारण्यासाठी केला जातो, तिथे येशू ख्रिस्ताच्या निस्वार्थ प्रेमाचा आणि त्यागाचा संदेश कसा पोचवायचा, हे जवळपास अशक्यच वाटत होतं.
तर या कथेच्या पहिल्या भागात आपण बघूया की या मिशनरी कामासमोर कोणत्या मोठ्या सांस्कृतिक अडचणी उभ्या होत्या. ही केवळ भाषेची किंवा राहणीमानाची अडचण नव्हती, नाही. ही तर दोन पूर्णपणे भिन्न जगांच्या विचारसरणींमधली एक खोल दरी होती.
हा नकाशा पाहिल्यावरच आपल्याला त्यांच्या जगाची एक झलक मिळते. घनदाट जंगलं आणि नद्यांच्या जाळ्यात वसलेली ही गावं, एकमेकांपासून आणि बाहेरच्या जगापासून पूर्णपणे तुटलेली. अशा दुर्गम आणि धोकादायक ठिकाणी पोहोचणं हेच एक मोठं धाडस होतं.
हे वाक्य खरंच धक्कादायक आहे, नाही का? आणि हेच त्यांच्या संस्कृतीचं सार उघड करतं. त्यांच्यासाठी मैत्री करणं म्हणजे काय, तर समोरच्या व्यक्तीला मारण्यासाठी आणि खाण्यासाठी त्याला प्रेमानं जवळ आणण्याचा एक मार्ग. विश्वासघात हा त्यांच्यासाठी दुर्गुण नव्हता, तर एक आदर्श, एक कला होती.
इथे बघा, दोन जगांमधली दरी किती स्पष्ट दिसतीये. एका बाजूला सावी लोकांचा नायक तो, जो हुशारीने मित्राचा विश्वासघात करतो, तर दुसऱ्या बाजूला ख्रिस्ती संदेशाचा नायक तो आहे जो इतरांसाठी, अगदी आपल्या शत्रूंसाठीही स्वतःचा त्याग करतो. या दोन टोकांच्या विचारसरणीमध्ये संवाद साधणं किती कठीण असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो.
आणि हा गैरसमज तेव्हा टोकाला पोहोचला जेव्हा डॉन रिचर्डसन यांनी त्यांना येशू ख्रिस्ताची गोष्ट सांगितली. जेव्हा त्यांनी ऐकलं की यहुदाने येशूला विश्वासघाताने पकडून दिलं, तेव्हा ते दुःखी होण्याऐवजी आनंदाने ओरडू लागले. त्यांच्या नजरेत खरा हिरो येशू नव्हता, तर यहुदा होता. त्या क्षणी डॉन यांना कळून चुकलं की त्यांचं आव्हान किती मोठं आहे.
यानंतरचा काळ तर खूप संघर्षाचा आणि निराशेचा होता. असं वाटत होतं की सगळे प्रयत्न वाया जात आहेत.
पण याच अंधारात प्रार्थनेद्वारे आशेचा एक किरण शोधण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू होता.
त्यांच्या समोरच्या अडचणी काही साध्यासुध्या नव्हत्या. 19 क्रियापदांचे काळ असलेली भाषा शिकण्यापासून ते रोज होणारी युद्धे पाहण्यापर्यंत सगळंच आव्हानात्मक होतं. सततची भीती, आजारपण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अयशस्वी होत आहोत ही भावना त्यांना आतून पोखरत होती. देवाच्या सेवेसाठी त्यांनी किती मोठे कष्ट आणि त्याग स्वीकारला होता हे यातून दिसून येत.
अशा परिस्थितीत डॉन यांनी देवाला अगदी कळकळीची प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थनेतले हे शब्द त्यांची हताशा आणि देवावरचं संपूर्ण अवलंबित्व दाखवतात. त्यांना समजलं होतं की मानवी प्रयत्नांनी हे काम शक्य नाही, यासाठी आता दैवी मदतीचीच गरज आहे.
एक वेळ तर अशी आली की त्यांना वाटू लागलं की आपल्यामुळे शांतता येण्याऐवजी भांडणं आणखी वाढत आहेत आणि मग त्यांनी अत्यंत जड अंतःकरणाने तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. हा त्यांच्या मिशनमधला कदाचित सर्वात कठीण आणि निराशेचा क्षण होता.
पण म्हणतात ना, जिथे माणसाचे प्रयत्न संपतात तिथेच देवाचं कार्य सुरू होतं. ज्या क्षणी ते हार मानून परत जायला निघाले, अगदी त्याच क्षणी देवाने एक अनपेक्षित मार्ग उघडला आणि त्यांच्या सगळ्या प्रार्थनांना उत्तर मिळालं.
ते निघण्याच्या तयारीत असतानाच दोन गावामध्ये इतकं भयंकर युद्ध सुरू झालं की संपूर्ण समाजच नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. वातावरण प्रचंड तणावपूर्ण आणि हिंसक बनलं होतं.
आणि त्याचवेळी त्या युद्धाला थांबवण्यासाठी सावी लोकांनी त्यांच्या संस्कृतीतली एक प्राचीन आणि शक्तिशाली प्रथा वापरली. ती प्रथा होती तारोपटी, म्हणजे शांतीबालक. दोन शत्रू गावांमध्ये कायमची शांतता प्रस्थापित करण्याचा हा एकमेव मार्ग होता, जिथे एक वडील आपल्या पोटच्या मुलाला शत्रूंच्या हातात सोपवत असे.
डॉन यांनी आपल्या डोळ्यांनी ते हृदयद्रावक दृश्य पाहिलं. एका वडिलाने आपल्या लहानग्या बाळाला उचललं आणि आपल्या शत्रू गावाच्या प्रमुखाच्या हातात दिलं. त्या एका मुलामुळे दोन्ही गावांमध्ये शांतता प्रस्थापित झाली, कारण जोपर्यंत ते शांती बालक जिवंत आहे तोपर्यंत कोणीही त्या शांतीचा भंग करू शकत नव्हतं. या महान त्यागामुळेच खरा विश्वास निर्माण झाला होता.
आणि तो क्षण पाहताच डॉन रिचर्डसन यांना जणू साक्षात्कार झाला. त्यांना त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर मिळालं होतं. देवानी शुभवर्तमानाची गुरुकिल्ली त्यांच्यासमोर ठेवली नव्हती, तर ती सावी लोकांच्या संस्कृतीत त्यांच्याच परंपरेत लपून ठेवली होती. हा देवाच्या अद्भुत मार्गदर्शनाचा एक चमत्कार होता.
यानंतर डॉन यांनी याच सांस्कृतिक गुरुकिल्लीचा उपयोग करून देवाचा संदेश सावी लोकांपर्यंत अशा प्रकारे पोचवला जो त्यांना सहज समजू शकला आणि थेट त्यांच्या हृदयाला भिडला. डॉन सावी लोकांना म्हणाले, तुमच्याप्रमाणेच देवालाही माहीत आहे की खऱ्या शांतीसाठी एका शांती बालकाची गरज आहे. त्यांनी सावी लोकांच्या सर्वोच्च आदर्शाला थेट देवाच्या संदेशाशी जोडून टाकलं.
आता येशू ख्रिस्त त्यांच्यासाठी कोणी परका देव नव्हता, तो तर होता देवाचा तारोपटीम, म्हणजे परिपूर्ण शांती बालक, जो केवळ दोन गावांमध्ये नव्हे तर देव आणि मानव यांच्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी दिला गेला होता. ही गोष्ट आता त्यांच्या थेट जिव्हाळ्याची बनली.
या संदेशाने सावी लोकांच्या जीवनात जे परिवर्तन घडवून आणलं तो एक खराखुरा आत्मिक विजय होता.
त्यांच्या समाजात जणू एक नवीन पहाट उगवली.
विश्वासघाताला आदर्श मानणारी संस्कृती पूर्णपणे बदलून गेली. नरभक्षकतेसारख्या क्रूर प्रथा कायमच्या बंद झाल्या. जिथे स्त्रिया आणि मुलांना वस्तू समजलं जायचं, तिथे त्यांना सन्मान मिळू लागला आणि एकेकाळचे कट्टर शत्रू आता भाऊ म्हणून एकत्र राहू लागले. हे देवाच्या वचनाच्या सामर्थ्याचं प्रत्यक्ष प्रमाण होतं.
आणि हा बदल फक्त सामाजिकच नव्हता, तो प्रत्यक्ष आकड्यांमध्येही दिसला. शतकानुशतके स्थिर असलेली त्यांची लोकसंख्या शांतता आणि आरोग्य सुधारल्यामुळे पुढच्या एकाच पिढीत दुप्पट झाली. हे या नव्या युगाचं एक ठोस उदाहरण आहे.
आंभेवी नावाच्या एका सावी वडिलांचे हे शब्द त्यांच्या खोल आध्यात्मिक समजुतीची साक्ष देतात. त्यांना कळून चुकलं होतं की देवाने दिलेल्या परिपूर्ण शांतीबालकानंतर आता इतर कोणत्याही त्यागाची गरज उरलेली नाही.
डॉन रिचर्डसन यांची ही कथा आपल्याला एक महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. अनेकदा आपण आपला संदेश दुसऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न करतो, पण कदाचित खरा मार्ग त्यांच्याच संस्कृतीत, त्यांच्याच परंपरेत देवाने आधीच लपवून ठेवलेला असतो आणि गरज असते ती फक्त तो शोधण्याची आणि देवाच्या अद्भुत कार्यावर विश्वास ठेवण्याची.